हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
Mashal news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची विशेष बातमी आहे, अखेर वाड्याची डम्पिंग ग्राउंडची समस्या सुटली. मागील अनेक महिन्यापासून वाड्यातील कचरा टाकण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने कचरा व्यवस्थापनाचा बोजवारा उडला होता. त्यामुळे ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले होते. दुर्गंधी व धुरामुळे रोगराई पसरण्याची लक्षणे दिसत होती. मात्र बुधवारी वाडा नगरपंचायतीमध्ये सर्व नगरसेवकांनी एकत्रित बैठक घेऊन एकमताने जयंत पवार यांच्या जागेत कचरा एकत्र करून योग्य ती विल्हेवाट लावण्याचे ठरवल्याने गुरुवारी सकाळपासून शहरातील कचरा उचलण्याचे काम सुरू केले असल्याची माहिती कचरा व्यवस्थापन समितीचे सभापती वशीम शेख यांनी सांगितले. तर नागरिकांनी ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळ्या साठवण्याचे आवाहन करत प्लॅस्टिक बंदीबाबत मुख्याधिकारी यांनी सूचना दिल्या आहेत. अशाच स्वरूपाच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी Mashal news network channel subscribe करा ही विनंती. धन्यवाद.
अ, सध्या वाड्यात निर्माण झालेल्या डम्पिंग प्र च्या प्रश्नावर, कचऱ्याच्या प्रश्नावर विरोधी पक्ष व सत्ताधारी पक्ष हे दोघंही एकत्र येऊन आम्ही काल एक निर्णय झाला, आमचा ठराव झालेला आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला विरोधी पक्षांनी सुद्धा चांगली मदत केलेली आहे आणि त्यांच्या मता त्यांच्या सर्व मताने हा ठराव झालेला आहे की श्री जयंत पवार यांनी आपल्याला जी आधीपासून जागा उपलब्ध करून दिली होती त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारसुद्धा मानतो आणि त्यांच्या जागेतच आता आपण तिथे कचरा टाकायला चालू करणार आहोत आणि त्यांच्या जागेत कचरा टाकून तिथे खड्डा खणून व त्याच्यात कचरा टाकून त्याच्यावर माती टाकून आणि तो पूर्णपणे पॅक करणार आहोत. आणि पुढच्या का साठी आपण एक नरेश ठाकरे म्हणून त्यांचा एक आपल्याकडे काल जागेचा प्रस्ताव आलेला आहे, त्या जागेचा विचार करणार आहोत आणि तिथे प्रक्रिया करून पुढच्या थोड दोन महिन्यात आपण तिथे कचरा टाकण्यासाठी चालू करणार आहोत. आणि पुढच्या याच्यासाठी आपण जनतेला एक तुमच्यामार्फत आम्ही आवाहन करू इच्छितो की कचरा हा देताना प्लॅस्टिक कचरा आता स्वीकारला जाणार नाही आणि ओला कचरा व सुका कचरा हा वेगळा वेगळा करूनच द्यावा, एवढे सहकार्य आम्हाला करावे, कारण कचऱ्याचा प्रश्न हा फार मोठ्या प्रमाणात उद्भवला आहे, त्याच्यामुळे असं धोरणात्मक निर्णय आम्हाला घ्यावा लागतो, त्याच्यासाठी जनतेने आम्हाला सहकार्य करावं.
दिनांक बावीस मार्च दोन हजार एकोणीसपासून डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भामध्ये बरेच प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्यावरती सर्वांनी मिळून एकत्रितपणे बरेच मार्ग शोधून काढले, त्यात बऱ्याच अडचणी आल्या. अंतिमतः काल एक तात्पुरता मार्ग आपल्यासमोर आता निश्चित होत आहे. त्यानुसार श्री जयंत पवार यांच्या जागेमध्ये आता आपण आजपासून कचरा टाकत आहोत.
त्यातल्या त्यात आता सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की घनकचरा व्यवस्थापन नियम दोन हजार सोळा अनुसार ओला कचरा आणि सुका कचरा याचं वर्गीकरण करणं खूप गरजेचं आहे आणि त्यामध्ये प्रत्येक नागरिकाचा वाटा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने आपला कचरा देताना आमच्या जेव्हा घंटागाडी वगैरे येतील तर ओला कचरा सुका कचरा हा वेगळा करूनच द्यावा किंवा कायद्यानं तसं ते बंधनकारकसुद्धा आहे. माझी सर्वांना जाहीर आव्हान आहे की आप आपण स्वतःला स्वतःच्या घरच्या प्रत्येकाने आपापल्या घरापासून एक शिस्त लावायला चालू करण्यात यावी की कचरा साठवतानाच आपण तो ओला आणि कचरा अशा दोन डस्टबिन वगैरे ठेवून आपण तसे प्रक्रिया करू शकतो, जेणेकरून ओला कचऱ्यावरती आम्ही कंपोस्ट वगैरे करून त्याच्यावर पर्यावरणाला पोषक अशा प्रकारे त्याची विल्हेवाट लावू शकतो आणि सुका कचऱ्याचा आपण वेगळ्या पद्धतीने विल्हेवाट लावू शकतो. त्याशिवाय विशेषतः प्लास्टिक बंदी करण्यात आलेलीच आहे, परंतु जेव्हा आपण कचरा बघतो त्यामध्ये सर्रासपणे प्लास्टिकचा वापर केलेला आढळतो. कुठे ना कुठे प्लास्टिकचा वापर हा बंद झालेला नाही असं दिसतंय. नाईलाजास्तव आम्हाला प्लास्टिक बंदीसाठी दंडात्मक कारवाईसुद्धा करावी लागत आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की स्वतःहूनच आपण प्लास्टिकचा वापर पूर्णतः टाळावा. आपला वाडा हा सुंदर अधिकाधिक स्वच्छ होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती.
Mashal News Network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.